नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपण पाहत आहोत वर्ष 2024चे वार्षिक राशीफल. यापूर्वीच्या भागात आपण मेष, वृषभ, मिथुन या राशींच्या आणि लग्नांच्या जातकांचे वर्ष 2024चे वार्षिक राशीफल पाहिले. आज आपण कर्क, सिंह आणि कन्या या राशींच्या आणि लग्नांच्या जातकांसाठी वर्ष 2024 हे कसे असणार आहे हे पाहणार आहोत. यापूर्वीच्या भागात ग्रहांच्या विस्तृत माहितीचे वर्णन केलेले आहे. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ज्यांना ती पाहावयाची आहे त्यांनी ती नक्की पाहावी, म्हणजे वेळेचा अपव्यय टाळता येईल. आज सर्वप्रथम कर्क राशी आणि कर्क लग्नांच्या जातकांचे वर्ष 2024चे वार्षिक राशीफल कसे असणार आहे ते पाहणार आहोत. कर्क राशीसाठी गुरु हा भाग्येश बनला आहे आणि असा गुरु हा कर्मस्थानी विराजमान असून त्याची दृष्टी द्वितीय, चतुर्थ आणि षष्ठ भावावर आहे. तर शनी हा ग्रह अष्टमात असून तो दशम भाव, द्वितीय भाव आणि पंचम भावावर दृष्टी टाकतो. राहू हा भाग्यभावात मीन राशीत विराजमान असून तो प्रथम भाव, तृतीय भाव आणि पंचम भावावर आपली दृष्टी टाकतो. तर केतूची दृष्टी सप्तम भाव, नवम भाव आणि एकादश भावावर आहे. कर्क राशीला गोचरीने सध्या अष्टमस्थ शनी चालू आहे, म्हणजे कर्क राशीला सध्या ढय्या सुरू आहे आणि ही स्थिती वर्षभर राहणार आहे. म्हणून कर्क राशीच्या जातकांसाठी मानसिक अशांती ही वर्षभर राहणार आहे. भाग्येश गुरु दशमात हा धर्मकर्माधिपती योग बनला आहे. हा अत्यंत श्रेष्ठतम असा योग आहे. हा योग सर्व कार्यात सफलता मिळवून देण्यास पुरेसा आहे. धार्मिक गोष्टींसाठीही हा गुरु अनुकूलता दर्शवतो. भाग्याची जोड निश्चित मिळेल. करिअरमध्ये चढ उतार राहतील, काही त्रास देखील संभवतील. कर्क राशीच्या जातकांनी राजकारणापासून मात्र दूर राहावे. विद्यार्थी वर्गासाठी मे 2024 नंतरचा कालखंड चांगला आहे. त्याआधी गुरुबळाची शक्यता नाही, म्हणून अशांत मन, अस्थिर मनस्थिती तसेच अभ्यासात मन न लागणे असे त्रास संभवतात. परंतु जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत आहेत किंवा रिसर्च क्षेत्रात काम करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूल असाच आहे. धनयोग चांगला असला तरी त्यात चढ उतार हे राहतील. व्यापारी वर्गासाठी वर्ष 2024 ठीक ठीक राहील. अष्टमस्थ शनीमुळे काही त्रास होण्याची शक्यता आहे.
किंवा अपयशही येऊ शकते. विवाह करणाऱ्यांसाठी मे 2024 नंतरचा कालखंड हा चांगला आहे. त्याच्या आधी कर्क राशीच्या जातकांना गुरुबल अनुकूल नाही, त्यामुळे विवाहेच्छुकांनी मे 2024 नंतर प्रयत्न करावे. संततीची कामना असणाऱ्यांसाठी मात्र हे वर्ष त्रासदायक राहील. शनी आणि राहू या पापग्रहांच्या दृष्ट्या पंचम स्थानावर आहेत, त्यामुळे त्रास उद्भवू शकतात. परंतु गुरु या शुभग्रहाचीही दृष्टी पंचम स्थानावर मे 2024 नंतर पडणार आहे, त्यावेळेस स्थिती अनुकूल होण्यास मदत होईल. कर्क राशीच्या जातकांसाठी दाम्पत्य जीवनही अनुकूल असेच दिसत आहे. पारिवारिक सौख्य देखील चांगले आहे. ते मे 2024 पर्यंत उत्तम आहे. प्रेमीजनांसाठी मतभेद आणि प्रतिकूलता दिसून येते. रोगाचा विचार करता पचनसंस्थेच्या काही तक्रारी किंवा अशांत मनस्थिती असे काही घडण्याची शक्यता आहे. अशांसाठी मारुतीची उपासना ही फलदायी आहे. मारुतीचे दर्शन घेणे, मारुती स्तोत्राचे पठण अथवा श्रवण करणे, त्यायोगे ग्रहस्थितीत नक्की सुधारणा होईल. तसेच ज्यांना मानसिक अशांती सतावते अशांनी श्री शंकराची आराधना ही नित्य करावी. तसेच प्रत्येक सोमवारी श्री शंकराला दुधाचा किंवा पाण्याचा अभिषेक करावा. त्यायोगे मानसिक अशांतीवर मात करता येणे शक्य आहे. आता आपण सिंह रास आणि सिंह लग्नाच्या जातकांसाठी वर्ष 2024 कसे असणार आहे ते पाहूयात. सिंह राशी आणि सिंह लग्नांच्या जातकांसाठी गुरु हा पंचमेश आणि अष्टमेश बनून भाग्यभावात विराजमान आहे आणि त्याची दृष्टी प्रथम, तृतीय आणि पंचम भावावर आहे. तर शनी हा सप्तम राशीत स्थिर असून तो नवम भाव, लग्नभाव आणि चतुर्थ भावावर आपली दृष्टी टाकत आहे. राहूची दृष्टी ही द्वादश भाव, द्वितीय भाव आणि चतुर्थ भावावर आहे. तर केतू द्वितीय स्थानात धनस्थानी असून तो षष्ठ, अष्टम आणि दशम भावावर आपली दृष्टी टाकत आहे. देवगुरूचे अर्थात गुरुचे भाग्यातील गोचरीने भ्रमण ही अत्यंत भाग्यकारक स्थिती सिंह राशीच्या जातकांसाठी मे 2024 पर्यंत आहे. त्यानंतर गुरु आपले राशी परिवर्तन करून वृषभ राशीत जाईल, म्हणजे सिंह राशीच्या जातकांसाठी तो कर्मभावात येईल. हीही परिस्थिती अत्यंत फलदायी अशीच आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर गुरुच्या छत्रछायेखाली राहणारी राशी असे सिंह राशीचे वर्णन करता येईल.
संपूर्ण वर्षभर सिंह राशीला गुरुची चांगली फळे अनुभवता येणार आहे. शनी हा सप्तमस्थ असून त्याची दृष्टी लग्नभावावर आहे, त्यामुळे प्रत्येक कार्यात विलंब होण्याची शक्यता मात्र नाकारता येत नाही. मात्र हाच शनी करिअरसाठी अत्यंत चांगला आहे. शनी सप्तमात असून आपल्या मूल त्रिकोण राशीत आहे. हा शश महापुरुष योग निर्माण करीत आहे. सप्तम स्थानात कालपुरुषाच्या कुंडलीत शनीला कारकत्व प्राप्त होते. येथे तो उच्चेत असतो, त्यामुळे स्वदेशात आणि परदेशात कार्यक्षेत्रात असणाऱ्या लोकांसाठी हे चांगली स्थिती आहे. विलंब पण निश्चित सफलता असे सूत्र ह्यांच्यासाठी आहे. विद्यार्थी वर्गात मे 2024पर्यंत चांगली स्थिती आहे. अनुकूल यशप्राप्ती होईल. त्यानंतरचा काळ थोडा मध्यम आहे. सिंह राशीच्या जातकांनी आपला वेळ व्यर्थ वाया घालवू नये. अभ्यासावर लक्ष केंद्रित करावे. धनयोग पाहता आकस्मिक धनयोगाचे योग सिंह राशीच्या जातकांसाठी येत आहेत. तसेच पैतृक संपत्तीचा लाभ होण्याची शक्यता आहे. अचल संपत्ती म्हणजे स्थावर इस्टेट करण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांच्यासाठी हा कालखंड उत्तम आहे. व्यापारासाठी अत्यंत उत्तम कालखंड आहे. सिंह राशीच्या जातकांनी शक्यतो स्वतंत्रपणे व्यवसाय करावा, परंतु जर पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करत असाल तर सावधानता नक्की बाळगावी. नवीन व्यापाराची सुरुवात करत असाल तर चांगली तयारी करूनच त्यात उडी घ्यावी. भाग्यातील गुरु हा विवाहकारक आहे. मे 2024पर्यंत विवाहेच्छुकांचे विवाह जुळून येतील. संतती सुखासाठी देखील मे 2024पर्यंतचा कालखंड हा अनुकूल आहे. दाम्पत्य सुखात मात्र मतभेद होण्याची शक्यता आहे. दीर्घकालीन आजार, हाडे आणि सांध्यांची दुखणी उद्भवतील. तसेच या काळामध्ये मातृस्वास्थ्याची काळजी घ्यावी. ग्रहकलहाची देखील शक्यता आहे. जर घरापासून दूर राहत असाल तर मात्र हा नियम लागू होत नाही. परदेशात नोकरी करणाऱ्यांसाठी ही उत्तम संधी आहे. प्रेमीजनांसाठी देखील हा काळ अनुकूल आहे. प्रेमाचे विवाह परिवर्तन करणाऱ्यांसाठी मे 2024पर्यंतचा कालखंड अनुकूलता दर्शवतो. सुखस्थानावर राहू आणि शनी अशा पापग्रहांची दृष्टी असल्याने सुखामध्ये व्यत्यय आणि कमतरता येऊ शकते. आईच्या स्वास्थ्याची काळजी अशांनी घ्यावी. मे 2024 नंतर थोडी परिस्थिती सुधारणा होईल.
रोग याचा विचार करता पोटाच्या किंवा पचनाच्या तक्रारी तसेच पाईल्ससारखे रोग उद्भवण्याची शक्यता आहे. सिंह राशीच्या व्यक्तींना ढय्या, साडेसाती असे काहीही नाही. एकंदरीत विचार करता सिंह राशीच्या आणि लग्नाच्या जातकांसाठी वर्ष 2024 हे सर्व बाजूंनी सुखदायक असेच आहे. ज्यांना काही त्रास उद्भवतात त्यांनी सूर्योपासना जरूर करावी आणि पित्याचा सन्मान करावा. त्यायोगे जीवनातील अडथळे दूर होण्यास नक्की मदत होईल. आता आपण कन्या रास आणि कन्या लग्न यांचे वर्ष 2024चे वार्षिक राशीफल पाहणार आहोत. कन्या रास आणि कन्या लग्न यांच्यासाठी गुरु हा सुखेश आणि सप्तमेश म्हणजे दोन कर्मस्थानांचा मालक होऊन तो अष्टमस्थानी विराजमान आहे. तर मे 2024 नंतर तो राशी परिवर्तन करून वृषभ राशीत म्हणजे भाग्यभावात जाणार आहे. आणि अशा गुरुची दृष्टी ही मे 2000पर्यंत द्वादश भाव, द्वितीय भाव आणि चतुर्थ भावावर आहे. त्यानंतर राशी परिवर्तन करून त्यांची स्थिती ही बदलणार आहे. शनी हा षष्ठ स्थानात असून त्याची दृष्टी अष्टम भाव, द्वादश भाव आणि तृतीय भावावर आहे. तर राहू हा सप्तम स्थानी मीन राशीत विराजमान असून त्याची दृष्टी एकादश भाव, प्रथम भाव आणि चतुर्थ भावावर आहे. तर केतू हा ग्रह कन्या राशी आणि लग्नासाठी लग्नी आहे आणि तो पंचम, सप्तम आणि नवम भावावर पाहत आहे. बऱ्याच अंशी कन्या लग्न आणि कन्या राशीसाठी शुभ फलदायक स्थिती निर्माण झालेली आहे. तर लग्नी असलेला केतू हा भ्रमाची स्थिती उत्पन्न करतो, त्यामुळे थोडी मानसिक चिंता घेऊन येणारे वर्ष असेच म्हणावे लागेल. मे 2024पर्यंत गुरु अष्टम स्थानी आहे हा ठीक आहे, मात्र त्यानंतर राशी परिवर्तन करून तो जेव्हा भाग्यभावात जाईल त्यावेळेस भाग्योदय होईल, भाग्याची जोड मिळेल. करिअरसाठी षष्ठातील शनी हा स्पर्धात्मक परीक्षेतील यश दर्शवतो. करिअरसाठी देखील हा शनी उत्तम आहे. कन्या राशीसाठी शनीची ढय्या, साडेसाती, कंटक शनी असे काहीही नाही, त्यामुळे शनी हा अनुकूल आहे असेच म्हणावे लागेल.
कार्यक्षेत्रामध्ये सफलता मिळेल. परदेशी जाणाऱ्यांसाठी किंवा परदेशाशी संलग्न काम करणाऱ्यांसाठी देखीलही हा शनी उत्तम साथ देईल. प्रायव्हेट आणि सरकारी नोकरी दोन्हीसाठीही हा कालखंड श्रेष्ठ आहे. विद्यार्थी वर्गांसाठी स्पर्धा परीक्षा आणि रिसर्च क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड अतिउत्तम असाच आहे. मेपर्यंत सिव्हिल सर्व्हिसच्या परीक्षा देणाऱ्यांच्या विद्यार्थ्यांच्यासाठी हा काळ उत्तम आहे. शत्रूवर सहज मात करता येईल. धनयोगही कन्या राशीसाठी चांगला आहे. अष्टमातील गुरुची दृष्टी धनस्थानावर आहे, त्यामुळे धनधान्याने परिपूर्ण असा कालखंड कन्या राशी आणि लग्नाच्या जातकांसाठी निर्माण झालेला आहे. व्यापारामध्ये चढउतार राहतील. ही परिस्थिती मे 2024 नंतर सुधारेल. जर पार्टनरशिपमध्ये व्यापार करत असाल तर मात्र मतभिन्नता आढळून येते. कन्या राशीचे मर्म हे व्यवस्थापनात आहे, म्हणजे मॅनेजमेंटमध्ये आहे. त्यावर त्यांनी आपली पकड घट्ट ठेवावी, त्यामुळे कामात अडचणी येणार नाही. शत्रूलाही मित्र बनवून काम करण्याचे कौशल्य हे कन्या राशीकडे असते. विवाहाच्यासाठी 2000 मे नंतर गुरुबल अनुकूल असल्याने विवाहाची शक्यता मे 2024 नंतर होईल. ज्या विवाह इच्छुकांना लग्न करण्याची इच्छा आहे त्यांनी मे 2024 नंतर विचार करावयास हरकत नाही. संतती योगासाठीही मे 2024 नंतरचा कालखंड अनुकूल आहे. दाम्पत्य जीवनात मात्र काही मतभेद, गैरसमज होण्याची शक्यता आहे. तसेच जीवनसाथीच्या स्वास्थ्याची देखील काळजी घेण्याची आवश्यकता या काळामध्ये निर्माण होईल. पारिवारिक सौख्य उत्तम आहे. गुरुची चौथ्या भावावर दृष्टी. हा कालखंड गृहसौख्य आणि पारिवारिक सौख्यासाठी उत्तम आहे. प्रेमीजनांसाठी चिंतेचे कारण नाही. प्रेमाचे रूपांतर विवाहात करण्यासाठी मे 2024 नंतरचा कालखंड अनुकूल असणार आहे. रोगाचा विचार करता फारशी चिंता करण्याचे कारण नाही, परंतु संतुलित आहार घ्यावा हा एकच सल्ला कन्या राशीसाठी आहे. ज्यांना काही अडथळे आलेले आहेत त्यांनी लक्ष्मी आणि गणेशाची उपासना करावी. सायंकाळी देवीसमोर तुपाचा दिवा लावून लक्ष्मीचे अथवा देवीचे कोणतेही स्तोत्र पठण किंवा श्रवण करावे. तसेच महालक्ष्मी अष्टक, श्रीसूक्त यांचाही पाठ करून धनयोग मिळवता येईल. आज आपण येथेच थांबूयात. पुढील भागामध्ये भेटूया. तूळ, वृश्चिक, आणि धनु राशीच्या जातकांचे वर्ष 2024चे वार्षिक राशीफल घेऊन. वार्षिक राशीफल हे गोचरीने आपण पाहत आहोत. ज्यांच्या मूळ पत्रिकेत शुभयोगांची संख्या जास्त आहे आणि ज्यांना गोचरीनेही भ्रमण चांगले आहे अशांसाठी कालखंड उत्तम राहील. ज्यांच्या मूळ पत्रिकेत अशुभ योग जास्त आहेत आणि अशुभ योगांची संख्या गोचरीने देखील जास्त आहे अशांसाठी हा पिरियड फारसा चांगला जाणार नाही. कारण गोचर हे ऋतूप्रमाणे असते, ते सतत बदलत असते. त्यामुळे मूळ पत्रिका आणि सध्या चालू असलेली महादशा यांचा एकत्रितपणे विचार करूनच नंतर निर्णय घ्यावा. आज येथेच थांबूया. नमस्कार.